हो मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. मी आहे शुभम, शुभम जायबा. तुम्हाला सांगायची गरज नाही, तरी पण सांगतो, shubham chey vlogs YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपला व्हिडिओ आहे 20. तर आपल्याला डेली आज 20 दिवस पूर्ण होत आहेत. ब्लॉग बनवतो आपण डेली 365 दिवसातलं चॅलेंज, आपले 20 दिवसाचं चॅलेंज पूर्ण झालेलं आहे. आपण एक दिवस केला, 2 दिवस केले, असे 3 3 3 4 4 5 दिवस करता करता आपले 20 दिवस आज कंप्लीट झालेले आहे ह्या ब्लॉगच्या द्वारे. आणि आपले आज 22 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. फुल व्हिडिओला यूज येत नाहीत आपल्याला, आणखीन आपले शॉर्टनीच सबस्क्राईब वाढलेले आहेत, ते पण सांगतो मी तुम्हाला. आणि एक गोष्ट ध्यानात ठेवा, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, सातत्य ठेवायचं, मेहनत ठेवायचं. माझे आज तुम्ही यूज नाही आहेत, पण एक दिवस स्वतः यूट्यूबसुद्धा यूज देणे आपल्या, स्वतः यूट्यूबसुद्धा व्हायरल करेल. त्या टायमाला तुम्ही पाहता माझे जुने व्हिडिओ, हा व्हिडिओ पाहता पाहता त्या टायमाला मी पण खूप खूप यूट्यूबचा आशीर्वाद असेल, तुमचा आशीर्वाद असेल मला, महादेवांच्या, माझ्या फॅमिलीबरोबर, पशुपक्ष्यांच्या, माझ्या फॅमिलीबरोबर, एवढ्या 4-5 गोष्टीचा आशीर्वाद तुमचा, यूट्यूबचा, एवढ्या 4-5 गोष्टीच्या आशीर्वादाने आपण सक्सेस असू. त्यावेळेस आपल्याला कळेल की अरे आपला 20वा व्हिडिओ असा होता. बट आता मी पहिला व्हिडिओ बनवला होता, हे पाठीमागे जागा आता आपण फवारलं ते झालं, त्याच व्हिडिओमध्ये फवारलं होतं. तर मला वाटत नाही, अरे मला असं वाटतंय इथं काहीच केलेलं नाही, व्हिडिओ नाही काढलेला, काहीच नाही, काहीच नाही. पण तसं नाही आहे. 10 ते 20 दिवसापूर्वी आपण इथं व्हिडिओ काढलेला आहे. इथं आले मग मी व्हिडिओ पाहतो, स्वतःचे व्हिडिओ पाहतो, त्याच्यामुळे मला वाटतं की अरे स्वतःची म्हणजे चॅनल नाही, दुसऱ्याच्या मोबाईलवरून पाहतो, तर वाटतं अरे आपण अशी सुरुवात केली ती असं आहे त्या टायमाला वाटत होतं. पण आपल्या व्हिडिओची सुरुवात पण अशी झाली. इथून मागं बी आपण 3-4 वर्ष झाले बनवत होतं, कधी बनवतो कधी बंद करतो, कधी बनवतो, इतकं ब्लॉगिंगचं माहीत नव्हतं, आता माहीत झालं. पण डेली 20 दिवस झाले तर आणखीन अधिक माहीत झालं आपल्याला. इंस्टाला पण शुभम जायबा 911 आपली ID आहे, तर त्याला पण आपले रील्स असतात, तर रील्स पाहत जा, फॉलो करा, कमेंट करीत जा, रील्सला बी लाईक शेअर करीत जा. आणि अचानक आलो इथं, तुम्हाला माहिती आहे आपला किस्सा, माहीत नाही सण काही नाही पाहिलं नसेल त्याला सांगतो. ह्या व्हिडिओमध्ये व्ह्यूज आले, त्या व्हिडिओला पहिल्याला याच्यापेक्षा जास्त आहे, म्हणजे याला काय माहीत नाही मला, पण बाकीच्यापेक्षा जास्त आहे. 10 जरी माझ्यासाठी 10 म्हणजे 10 लाख आहेत, 10 म्हणजे 1 मिलियन व्ह्यूज समजतो मी, 1 म्हणजे 1 लाख व्ह्यूज समजतो मी. मी हार नाही मानणार. म्हणजे यार क्लिक करून जातो तो माणूस, म्हणजे का सोपं आहे का एक यूज येणं? सोपं नाही. एक यूज येणं म्हणजे शून्यातून एक यूज, स्वतःची काय म्हणते मेहनतीने कमवलेली एक यूज म्हणजे 1 लाखापेक्षाही अधिक आहे मला. 10 यूज म्हणजे 10 लाखापेक्षा अधिक आहे. कारण की यार 10 लोकांनी मला क्लिक करून पाहिलं, आज 10 पाहिलं, उद्या 10 लाख पाहतील, काय सांगता येते.
सूर्य इकडे इकडे जाणार, चंद्र इकडे इकडे होतो. आजची रात उद्या बदलत, उद्याची रात वेगळी, आजची रात वेगळी. आजचा दिवस उद्याचा, उद्याचा दिवस हे होतो. कारण की आज रात आली, उद्या तो दिवस येणारच आहे. उद्या रात आली, परदेशी दिवस येणार आहे, उद्या रात येणार आहे. ते होत असतं. त्याच्यामुळे आपण हार मानत नाही आणि हार मानणार नाही. कारण की आता तुम्हाला माहिती आहे, गेले 5 दिवस झाले, तर 5 दिवस म्हणता यायचे नाही, कारण की गेल्या आठवड्यात आपण गवत तोडायला सुरू केलेलं आहे तुरीतलं. कारण की आपण दोघं होतो, तर नंतर आपली आई चुलती आली, आपण चौघंजण झालो. तर आपण 4 दिवसात फिनिश केलं. पण आपण सुरुवात आपण म्हणजे आईन ते 4 दिवसापासून यायला लागले माझ्या. पण आपण आपल्या भावाने आपण रविवारी मागच्या सुरू केलं, तर आज रविवारी, आज रविवार आहे, आज 30 तारीख आहे, 30/11/2025. तर आज आपलं फायनल नाही म्हणू शकत, थोडं राहिलं होणार, उद्या लईतल्या एखाद्या घंट्यात होईल. तर गावताला तुम्हाला माहिती, इतकं सकाळी 5ला उठायचो, 8-9 वाजता तिकडं, संध्याकाळी 6 वाजता घरी वापस. आज तर मी मला वाटतं 4ला तिथून निघलो होतो, आता अंधार झाला आहे, संध्याकाळी ब्लॉग बनवतो आहे. तर असा उशीर होत होता आणि असं मी आलतो इकडं महादेवाच्या मंदिराकडं. तुम्हाला माहिती आहे, आपण आता दर्शन नाही घेणार, मी सध्या सकाळी घेतलेलं आहे, पण आता मी आलतो इकडं असं झेंडाला पाय मोकळे करणार आहे, खालून दर्शन घेतो जातो. पण मी आता काय सांगतो तुम्हाला, गवताचं विषय चालू होता आपला. तर गवतानं इतकं दमत होतो, व्हिडिओ ब्लॉग म्हणून सुकट वाटत नव्हता, तरी ब्लॉग बनवतो. तरी तुम्हाला सुरुवातीला 2 ब्लॉगमध्ये गवत फिवत दाखवलं, हे केलं ते केलं, नंतर म्हणायचो दुसऱ्या दिवशी ब्लॉग केलं, म्हणायचो दुसऱ्या दिवशी. रील्स 2 दिवस झाले रील्सच नाही इंस्टाला बी, इथून मागच्याच बनवतो या 2-2 टाकायचो सकाळ संध्याकाळ. तर आज आता अंधार झाला आहे, रील्स बघू, रील्स जमली तर रील्स पण टाकू आजच. पण हा ब्लॉग तुम्हाला आवडू किंवा नाही आवडू तरी लाईक शेअर सबस्क्राईब तुम्ही करायचं, पटकून पटकून करायचं. कारण शुभम भाऊ तुम्हाला वचन शब्द दिलेला आहे, वचन देतो, वचन बी दिलेलं आहे शुभम भाऊ. याचे 1365 दिवस एक की म्हणजे 1000 सबस्क्राईब पूर्ण केले, चॅनल मोनोटाईज केलं तुम्ही, चॅनल आपलं मोनोटाईज झालं. तर शुभम जायबा तुमच्यासाठी नवीन एक चॅनल घेऊन येईन किंवा ह्या चॅनलमध्ये ब्लॉगच राहते बरं, ह्या चॅनलमध्ये ब्लॉगच राहते, नवीन एक चॅनल घेऊन येईन शुभम जायबा तुमच्यासाठी. असं चॅनल घेईन मी महाराष्ट्रात आजपर्यंत कुणी ते केलं नसेल, कुणी तसा विचार केला नसेल, इतर राज्यात बनत असेल तर तुम्हाला हिंट देतो. मिस्टर इंडियन हॅकर जसे व्हिडिओ बनवतात तसे तर आपल्या जमणार नाही, पण त्याच्यापेक्षा खतरनाक बनण्याचा प्रयत्न करू. कारण की आपण स्वतःला कमी समजत नाहीत, तर त्यांना गुरु म्हणून त्यांच्या व्हिडिओ पाहून त्यांचा आदर्श घेऊन आपण त्यांच्यापेक्षा भारी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आपण व्हिडिओ खाली भारी बनणार बनणार बनणार. तुम्हाला आता सांगून दिले बी, हिंट दिली, डायरेक्ट ओपनली सांगून दिले हिंट आयोजी बी का आपण हा तसले व्हिडिओ बनव, तसले म्हणजे सेम ते बनवतात ते नाही, त्या क्वालिटीचे त्या रेंजचे, म्हणजे ते आता एक्सपेरिमेंट करते तसले एक्सपेरिमेंट किंवा वेगळे वेगळे समज त्यांनी लिंबाच्या झाडं उदाहरण धरा, एखादं घर केलं होम बरं का, एखादं पेड होम असं काही म्हणतात ना, ते त्यांनी केलं ते लिंबाच्या झाडाच्या. आपण झाडावर नाही, आपण झाडं नाही, आपण ऊसाचं बनायचं पण रिअल बनायचं. ऊसाच्या कोण राहतं राहू शकतं का ऊसाच्या ह्याच्यात? ऊसाच्या पाचराटाचं बनून आपण राहतो. पण आपण असले म्हणजे खतरनाक चॅलेंज म्हणजे आपल्या लोक तुम्ही विचार करा, कारण की हाय बेस्ट ते shubham chey vlogs YouTube channel पहिले तेच नाव होतं. आपण व्हिडिओ बनवले रक्त पिकतं असं बनत होतं, पण इतके नाही. पण माझ्या डोक्यात ब्लॉग बनायचे, ब्लॉगला जर तुम्ही सपोर्ट केला, तुमचा सपोर्ट राहिला, आशीर्वाद राहिला, तर लवकरच तुमच्यासाठी महाराष्ट्र असं नाव नाही सांगत मी आत्ताच्या तर, कारण आता जर नाव सांगितलं तर आज नाही पण कधी यूज आल्या सांगतात नाही कोण काय करेन. तर आपल्यापेक्षा म्हणजे स्वतःचं वैयक्तिक नाव आहे स्वतःचं ठेवा, दुसऱ्याने घेतलं तरी मला काही हरकत नाही, कारण की माझं ते नाव आहे मी ते जपणार. कारण की जर माझ्याच्याही मनात असलं, त्यांची इच्छा असली माझ्याकडून जर ते नाव फेमस व्हायचं आहे, मला त्या नावाने म्हणजे फेमस नाही, मला त्या नावाने काहीतरी करून दाखवायचं तर होऊ शकते, कारण की माझं ते नाव बी भारी आहे. तुम्हाला त्या टाईमपासच होऊ शकतं तुम्ही त्या नावाने यांनी त्यांनी परत ते व्हिडिओनी. त्याच्यामुळं कसं आहे ना, तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आजचा ब्लॉग म्हणजे फक्त माहिती सांगितलेली आहे, बाकी काही दाखवलेलं नाही. नेक्स्ट ब्लॉग उद्यापासून खूप खूप खतरनाक भारी येतील, कारण की आपलं काम संपलेलं आहे. त्याच्यामुळं तुम्ही लक्षात घ्यायचं, लवकर लवकर आपले ब्लॉग खतरनाक खतरनाक ब्लॉग आहे ना, ब्लॉग 365 दिवस तुम्ही सपोर्ट करा किंवा नका करू, तुम्हाला माहिती बंद नाही पडणार. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरी लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत हर हर महादेव, हर हर महादेव, बाय बाय.